आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजनांतर्गत मंजूर करण्यात आलेल्या विकास निधी आणि उत्कृष्ट संसदपटू म्हणून केलेल्या कामगिरीबद्दल तसेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमदार भरतशेठ गोगावले यांचा महाड शहरातील सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक या ठिकाणी नागरिकांकडून जाहीर सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे सत्कार सोहळ्यात आमदार भरतशेठ गोगावले यांनी त्यांच्या कार्यकाळातील प्रगतिशील योजना आणि महाड शहराच्या विकासासाठी घेतलेले निर्णय याबद्दल आपले विचार मांडले. या कार्यक्रमाचे आयोजन नागरिकांच्या वतीने महाडकर जनतेने केले होते, ज्यामध्ये शहरातील प्रगतीविषयी चर्चा झाली. या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने महाडकरांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. हा कार्यक्रम शहराच्या विकासाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा टप्पा ठरला आहे.
कसा आणला, काय आणला, संपूर्ण रस्ते टकाटक करून देण्याचे ठरवले आम्ही. जे आता पावसात ह्याच्यात उकडले ते तुम्हाला रिपीट करून देतो, परंतु एस टी स्टँडच्या समोर येताना कोण पाहुणा आला, रावणा आला, कोण आला, अरे इथं कोण आमदार आहे का नाही, या नगरपालिका कोण मालक आहे का नाही. म्हणून मंडळी थोडे थोडके नाही, अडीच कोटी रुपये ह्या तेवढ्याशा दोन अडीचशे मीटरच्या रस्त्याला, जो रस्ता टकाटक दिसतोय ना, त्याला अडीच कोटी रुपये दिले. आमचे बोलून गेले काका, महाड शहराने महाड शहरांचे जे काय आमच्यावरती उपकार आहेत ते आम्ही कधी विसरू शकत नाही आहे. कारण तिन्ही वेळेला तुम्ही सगळे विरोधात असताना महाडवासियांनी या तुमच्या आमदाराला लीड दिलेला आहे, लीड दिलेला आहे, तो मी विसरलेलो नाही आहे. आणि आता चौथ्या वेळेला पण लीड मिळणार आहे, तेही तुम्हाला सांगून ठेवतो, लिहून ठेवा. सोमवार आहे ना, हा शंकराचा वार आहे ना, वीरेश्वराला जा साकडं घालून टाका. आता आपण पाहिलं की मोठ्या संख्येने महाडकर लोकांनी हे आज हा माझा नागरी सत्कार केला आणि त्याला उत्तर देण्याचं काम पण आम्ही केलं की हे महाडकर वासियांचं प्रेम हे आम्ही कधी विसरू शकत नाही आहे. आणि जो चांगलं काम करल त्याला स्वीकारतील. तुम्ही कामच नाही कराल आणि मला मोठेपण द्या तर असं होत नाही. आणि आम्ही काय आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं नाही माझा सत्कार करा किंवा काय, त्यांना वाटलं पटलं आणि त्यांनी तो हा कार्यक्रम केला. मी त्यांचा आभारी.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.